मुलांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे लब्बाड लांडगा आणि कावळा. एका झाडावर एक कावळा राहत होता. एक दिवस त्याला खूप भूक लागली म्हणून तो तलावाजवळच्या झाडावर जाऊन बसला. त्या तलावात खूप मासे होते. त्यातला एक मासा त्याने पटकन आपल्या चोचीत पकडला आणि झाडावर येऊन बसला. आता तो कावळा हा मासा खाणार तेवढ्यात तिथे एक लांडगा आला. कावळ्याच्या तोंडातला मासा बघून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. हा लांडगा खूप धूर्त होता. तो कावळ्याला म्हणाला, अरे कावळ्या, जंगलातले सगळे तुझ्या आवाजाचं कौतुक करत होते रे. मला एक गाणे म्हणून दाखव ना. आपली ही स्तुती ऐकून कावळा अगदी भारावून गेला. आता छान गाणे म्हणूया म्हणून या कावळ्याने गाण्यासाठी आपले तोंड उघडले. मग काय, कावळा गाऊ लागला, त्यामुळे चोचीतला मासा खाली पडला. लब्बाड लांडग्याने तो मासा पटकन तोंडात पकडला आणि धूम पळून गेला. मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलोय? खोटी स्तुती करणाऱ्यांपासून नेहमी सावध राहावे.